नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. चित्रपटात काही आक्षेपार्ह आढळल्यास प्रदर्शित होऊ देणार नाही, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा इशारा. सरपंच सुनील देशमुख यांच्या विरोधात उपोषण करणाऱ्या नागेश देशमुखांवर गुन्हा दाखल. रोहा अष्टमी अर्बन बँकेच्या विक्रीवरून संतापाची लाट, जनआंदोलन उभारण्याचा इशारा. एसटी भाडेवाढ लागू, आजपासून चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के दरवाढीची अंमलबजावणी. सातगाव ग्राम विकास प्रतिष्ठान आणि श्रीराम ग्रामीण विकास मंडळ आयोजित भव्य मोफत सर्व रोग चिकित्सा शिबिर. राष्ट्रीय महामार्ग सहासष्ट चौपदरीकरण, एकोणीस खोकेधारकांना मोबदला वाटप. सविस्तर वृत्त. धर्मरक्षक स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित हिंदी चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. महाराजांचा इतिहास जगभर पोहोचण्यासाठी असा प्रयत्न होणं आवश्यक असल्याचं मत व्यक्त होत आहे. मात्र या चित्रपटातील काही दृश्यांबाबत आक्षेप नोंदवण्यात आला असून यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी होते. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी या संदर्भात भूमिका मांडत सांगितलं, या चित्रपटात आक्षेपार्ह काही असल्यास ते काढून टाकलं जावं. चित्रपट तज्ज्ञ आणि इतिहास जाणकारांना दाखवूनच प्रदर्शित करण्यात यावा. छत्रपतींच्या सन्मानाला बाधा पोहोचेल अशी कोणतीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही. चित्रपटाच्या निर्माते आणि दिग्दर्शकांनी प्रेक्षकांच्या भावना लक्षात घेऊन आवश्यक त्या दुरुस्त्या कराव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. चित्रपट पाहिल्यानंतरच पुढील निर्णय घेतला जाईल, तोपर्यंत चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही असा इशारा देखील उदय सामंत यांनी एक्स या सोशल मीडियाद्वारे दिलाय. या प्रकरणामुळे चित्रपट प्रदर्शनाबाबत अनिश्चितता निर्माण झाली असून छत्रपती संभाजी महाराजांच्या समर्थकांनी देखील हा मुद्दा गंभीरतेनं घेतला आहे. देशमुख कांबळेतर्फे बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुनील देशमुख यांच्या विरोधात गावातील नागेश देशमुख यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात उपोषण सुरू केलं होतं. मात्र नागेश देशमुख यांच्या विरोधात महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ग्रामपंचायतीने नागेश देशमुख यांना उपोषणाची परवानगी नाकारली होती. तरी देखील ग्रामपंचायत आवारात बेकायदा प्रवेश करून बॅनर आणि स्टेज लावून नागेश देशमुख यांनी उपोषण चालू केलं. याबाबत ग्रामसेवक यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली, त्यावरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. Mahad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आर के गोरेगावकर पुढील तपास करतायत. गुन्हा दाखल झाल्यानंतर नागेश देशमुख यांनी आपलं उपोषण मागे घेतल्याचं समजतंय. सातगाव ग्राम विकास प्रतिष्ठान आणि श्रीराम ग्रामीण विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य मोफत सर्व रोग चिकित्सा निदान शिबिर आयोजित करण्यात आले. हे शिबिर नूतन इंग्लिश स्कूल तिसंगी तालुका खेड येथे सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी दोन वाजेपर्यंत असणार आहे. Madhav super speciality hospital, Lotus hospital, Ramkrishna Netralaya आणि केमिस्ट असोसिएशन यांनी या शिबिराला सहकार्य केलंय. या शिबिरात अस्थिरोग, नेत्रविकार, स्त्रीरोग, मधुमेह, रक्तदाब आणि सामान्य सर्जरी या क्षेत्रातील प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर सहभागी होणार आहेत. या शिबिरामध्ये ई सी जी, रक्त शर्करा, रक्तदाब, हिमोग्लोबिन आदी तपासण्या मोफत करण्यात येणार आहेत. सात गावांसह पंचक्रोशीतील, तालुक्यातील आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आयोजित या शिबिरात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. रोहा अष्टमी अर्बन बँकेच्या मालमत्तेची कवडीमोल दरात विक्री झाल्याच्या आरोपामुळे रायगड जिल्ह्यात मोठा वाद निर्माण झालाय. चार कोटींच्या मालमत्तेत अवघ्या एक कोटी दहा हजार रुपयांमध्ये विकल्या गेल्यामुळे ठेवीदार आणि भागधारकांमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. या व्यवहाराला नियमबाह्य मानत त्यावर तातडीनं स्थगिती मिळावी यासाठी वरिष्ठ स्तरावर प्रयत्न करण्याचा निर्धार भाजप तालुकाध्यक्ष अमित घाग यांनी व्यक्त केलाय. शिवसेना तालुका प्रमुख समीर शेडगे, रोहा सिटीजन फोरमचे नितीन परब आणि भाजपचे अमित घाग यांनी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत या प्रकरणावर आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं, रोहा अष्टमी अर्बन बँकेची मालमत्ता सुनील प्रकाश कोठारी आणि जितेंद्र बाबूलाल सोळंकी यांना निविदा प्रक्रियेत झोल करून विकली गेली आहे. यामध्ये शासकीय नियमांचं उल्लंघन झालं असून गोरगरीब ठेवीदार आणि भागधारकांची फसवणूक करण्यात आली आहे.
बँकेची इमारत कवडीमोल भावानं विकणं हा रोहेकरांच्या अस्मितेवर घाला आहे असं मत व्यक्त करत नेत्यांनी या व्यवहाराला तातडीनं स्थगिती द्यावी आणि मालमत्ता सरकारच्या ताब्यात घ्यावी अशी मागणी करण्यात आली. भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, खासदार सुनील तटकरे, मंत्री भरत गोगावले, मंत्री आदिती तटकरे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांसह जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी या प्रकरणात लक्ष घालावं अशी मागणी करण्यात आली. ठेवीदार आणि भागधारकांच्या हक्काचं रक्षण व्हावं यासाठी लवकरच मोठं जनआंदोलन उभारलं जाईल असा इशारा समीर शेडगे, अमित घाग आणि नितीन परब यांनी दिला आहे. रोहे अष्टमी अर्बन बँकेसाठी उभारण्यात येणाऱ्या या लढ्यानं ठेवीदारांना न्याय मिळेल असा विश्वास व्यक्त केला जातोय. या घडामोडींमुळे जिल्ह्यात मोठी खळबळ माजली असून सरकारनं यात हस्तक्षेप करणं आवश्यक आहे.
नाही, हे खरं आहे. आज आम्हाला काही सभासद असतील, रोहेकरांच्या माध्यमातून लक्षात आलं की या रोहे अष्टमी बँकेचा जो व्यवहार झाला तो व्यवहार अत्यंत कवडी मोलाच्या भावात झालेला आहे आणि याच्यामध्ये पूर्णतः दिशाभूल झालेली आहे. हे असं आम्हाला कळल्यानंतर रोहे अष्टमी बँक ही रोह्याची अस्मिता आहे आणि हे रोहे अष्टमीच्या नावाने ही बँक असल्यामुळे इथले जे ठेवीदार असतील, इथले जे सभासद असतील, जे भाग भाग भागीदार आहेत त्यांच्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळे आणि हा रोहेकरांचा प्रश्न असल्यामुळे आज ज्या पद्धतीने हा बँकेचा व्यवहार झाला आहे तो पूर्णतः नियमबाह्य हा व्यवहार झालेला आहे. त्यामुळे आम्हाला याची काळजी लागलेली आहे की अशा पद्धतीने जर व्यवहार होऊन या बँकेचे जर खरेदी होत असेल तर त्या ठिकाणी आमच्यासारख्या रोहेकरांनी जर आवाज उठवला नाही तर हे कदापि सहन होण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण सर्व पक्ष एकत्र येऊन हे जो व्यवहार झाला आहे त्या व्यवहाराच्या विरोधात किंबहुना ही जी बँक आहे ही बँक ही एखाद्या बिल्डरच्या घशात कशा पद्धतीने घातली जाते याचं ताजं उदाहरण आज या बँकेच्या व्यवहारातून दिसतंय. त्यामुळे मी आमचे प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्याबरोबर पत्रव्यवहार त्यांच्याशी मी स्वतः भेटून त्यांच्याशी चर्चा करून हा जो व्यवहार आहे हा व्यवहार कसा चुकीचा झाला आहे आणि या व्यवहारामध्ये कशा पद्धतीने दिशाभूल करण्यात आली आहे आणि या व्यवहाराला कशी स्थगिती मिळेल यासाठी चव्हाण साहेब असतील, आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील असतील, या जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, आदिताई तटकरे ज्या मंत्री महोदय आहेत, भरतशेठ गोगावले मंत्री महोदय आहेत, यांच्याशी देखील आम्ही जाऊन प्रत्यक्ष भेटून सांगणार आहोत. आणि नक्कीच या जिल्ह्यातील जे सात आमदार आहेत, मग आमदार प्रशांत ठाकूर असतील, महेश शेठ बालदी असतील, महेंद्र थोरवे असतील, महेंद्र दलवी असतील, या प्रत्येक आमदारांना, कारण हे सर्व आमदार आज सत्तेतले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की ही दिशाभूल करून इथले जे ए आर आहेत या ए आरांनी स्वतःच्या नावावर ही जागा केल्यानंतर लोकांना अंधारात ठेवून म्हणजे निवडणुकीचा फायदा घेऊन हाही हा व्यवहार केलेला आहे आणि हा व्यवहार जो झालेला आहे त्याच्या मागे कोण आहे याचा देखील तपास झाला पाहिजे. आणि पहिली आमची मागणी अशी राहणार आहे की या व्यवहाराला पहिली कशी स्थगिती मिळेल. आणि माझं आव्हान आहे जे जे ठेवीदार आहेत, कारण हे सगळे ठेवीदार आहेत, हे या बँकेचे भागीदार आहेत आणि त्यांना विचारणे गरजेचं होतं या व्यवहारामध्ये आणि त्यांना देखील न विचारता या ए आरने ज्या पद्धतीने हा व्यवहार केला आहे त्यामुळे हा व्यवहार पूर्णतः पूर्णतः नियमबाह्य आहे. त्यामुळे याची चौकशी होऊन याच्यामध्ये मार्ग काढून ही बँकला ज्या बँकेचा व्यवहार आहे त्याला स्थगिती कशी देता येईल यासाठी पहिला आम्ही प्रयत्न करणार आहोत. यासाठी आमचे सर्व पक्ष सर्वच आज समीरभाई शेडगे देखील इथे आहेत आणि सिटीजन फोरमचे नितीन शेठ परब आज आमची पत्रकार परिषद झाली आणि माझ्या सर्व पक्षातील प्रमुखांना विनंती आहे, कारण हा कुठला पक्षाचा राजकीय विषय नाही आहे, हा रोहेकरांच्या अस्मितेचा विषय आहे. त्यामुळं सगळ्यांनी रोहेकर म्हणून एकत्र येऊन हा आपण लढा, कारण ही एक प्राईम लोकेशन आहे. आमची तर विनंती आहे की ही जागा नगरपालिकेने घेऊन या ठिकाणी जनतेला उपयोगी पडेल अशी काहीतरी गोष्टी केली पाहिजे. त्यामुळे हा जो व्यवहार झाला आहे हा अत्यंत नियमबाह्य आहे, अत्यंत याला म्हणजे ह्या आपण त्याला म्हणू शकतो की त्यांनी या ठेवीदारांचा कोणी विचार केला नाही, ज्या लोकांनी इथे पैसे ठेवले त्यांचा कोणी विचार केला नाही, फक्त स्वतःची पोळी भाजण्यासाठी हा व्यवहार झालेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये आम्ही वरिष्ठांना विनंती करून अत्यंत गरज पडली तर मुख्यमंत्र्यांना देखील यामध्ये आम्ही विनंती करू की ह्या व्यवहारावरती चौकशी लावून याला स्थगिती मिळावी. आता आम्हाला या सगळ्या कडनं लक्षात आलं की याच्यामध्ये जर ही खरेदी करताना त्याच्यामध्ये काही नियम अटी आहेत, त्या नियम अटीमध्ये असं सांगण्यात आलं होतं की जर बँकेचा बँकेची जागा खरेदी करताना जो खरेदी करणार आहे त्याचं त्या बँकेशी कुठलंही त्याच्यामध्ये ते सभासद नसावेत किंबहुना त्यांचे नातेवाईक देखील त्या बँकेमध्ये नसावेत असं क्रायटेरिया आहे. परंतु या क्रायटेरियाला देखील केऱ्याची टोपली या ए आरने दाखवलेली आहे. खरं तर मी मगाशीच सांगितलं की याच्यामध्ये पूर्णतः नियमबाह्य सगळी खरेदी झालेली आहे. त्यामुळे जे कोण यामध्ये खरेदी केले आहे त्यांचे जर नातेवाईक या बँकेत असतील तर प्रश्नच येत नाही. त्यामुळे या गोष्टी नियमबाह्य झाल्या आहेत. त्यामुळे पुन्हा ही जे आपलं टेंडर निघाल्यानंतर देखील टेंडर तारीख संपल्यानंतर याचे पैसे भरलेले आहेत. त्यामुळे पूर्णतः आज कायद्याच्या चौकटीत देखील पाहिलं तर हे पूर्ण नियमबाह्य खरेदी आहे, हा व्यवहार आहे. त्यामुळे आमची विनंती तर राहणारच आहेत, परंतु गरज पडली तर आम्ही जनआंदोलन देखील देखील छेडणार आहोत. आम्ही आव्हान करतो या आपल्या माध्यमातून येथल्या ठेवीदारांना, या बँकेतील सभासदांना की आपण सगळे जागरूक व्हा, कारण तुम्ही या बँकेचे मालक आहात आणि मालकांना न विचारता जर ही व्यवहार होत असेल तर हा व्यवहार खूपच चुकीचा आहे. त्यामुळं आपल्या या तालुक्यातील जे मंत्री महोदय आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांना देखील माझी विनंती आहे की आपण यामध्ये लक्ष घालून, मला खात्री आहे आपण जर लक्ष घातलात तर नक्कीच या प्रक्रियेमध्ये न्याय मिळेल आणि स्थगिती मिळून जे बँकेचे ठेवीदार आहेत आणि रोहेकरांची अस्मिता आहे त्याला नक्कीच न्याय मिळेल.
राज्य परिवहन प्राधिकरणानं महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ बस सेवांच्या टप्पा वाहतूक सेवांच्या भाडेदरामध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के वाढ करण्यास मान्यता दिली आहे. ही भाडेवाढ आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांच्या पत्रानुसार डिझेल, चेसिस, टायर यांसारख्या वाहनांसाठी आवश्यक घटकांच्या किमतीत झालेल्या बदलांमुळे आणि महागाई भत्त्यात झालेल्या वाढीमुळे भाडेवाढ सूत्रानुसार प्रस्ताव सादर करण्यात आला होता. राज्य परिवहन प्राधिकरणाच्या दोनशे शहात्तरव्या बैठकीत हा प्रस्ताव मान्य करण्यात आला. ही बैठक अपर प्रमुख सचिव आणि प्राधिकरणाचे अध्यक्ष संजय सेठी यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस जानेवारी रोजी पार पडली. यावेळी नवीन बी एस सहा मानांकाच्या टॅमॅटो लाल रंगाच्या साध्या बसेस, पन्नास ई बसेससाठी पांढऱ्या हिरव्या रंगाची योजना आणि शंभर ई बसेससाठी शिवनेरीप्रमाणे आकाशी रंगाची मान्यता देण्यात आली. याशिवाय रेंट ए कॅब लायसन्सचं नूतनीकरण आणि नवीन लायसन्स जारी करण्यात परवानगी देण्यात आली, अशी माहिती राज्य परिवहन प्राधिकरणाचे सचिव भरत कळसकर यांनी दिली. मागील भाडेवाढ ऑक्टोबर दोन हजार एकवीस मध्ये झाली होती. आता लागू करण्यात आलेली वाढ महामंडळाच्या वाढत्या खर्चाची भरपाई करण्यासाठी असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. अथांग यश फाउंडेशन इंडिया यांच्या वतीने श्रीमान आरजी काते विद्या मंदिर, धामणी, तालुका खेड येथे विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान हायस्कूलच्या प्राचार्या करुणा बांद्रे मॅडम यांनी भूषवलं. कार्यक्रम चोवीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला. या प्रसंगी संविधान गौरव अभियान सोहळा, अभिजात भाषा मराठी अभिमान सोहळा आणि विद्यार्थी शिक्षक पालक चर्चासत्र आणि मार्गदर्शन असे उपक्रम पार पडले. अथांग यश फाउंडेशन इंडियाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश मोरे यांनी उपस्थित मान्यवरांचं संविधान उद्देशिकेची प्रत आणि स्वतः लिहिलेल्या बदलते रंग जीवनाचे या पुस्तकाची प्रत देऊन स्वागत केलं. डॉक्टर गणेश मोरे यांनी संविधानाचं महत्त्व समजावून सांगताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विशेष आभार मानले. तसेच भारतीय संविधानामुळे देशाच्या प्रगतीमध्ये झालेल्या बदलांवर प्रकाश टाकला. अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्याच्या निमित्तानं मराठी भाषेचा आदर आणि सन्मान यावर चर्चा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिल्याबद्दल त्यांचं कौतुक केलं. विद्यार्थी शिक्षक पालक चर्चासत्रात डॉक्टर गणेश मोरे यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वासानं अभ्यास करण्याचं मार्गदर्शन केलं. कोणत्याही प्रकारच्या दबावाशिवाय मन एकाग्र ठेवून जिद्दीनं प्रयत्न केल्यास यश निश्चित मिळतं असा विश्वास त्यांनी विद्यार्थ्यांना दिला.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जगदाळे सर यांनी केलं. अध्यक्षीय भाषणात प्राचार्या करुणा बांद्रे मॅडम यांनी विद्यार्थ्यांसाठी उपयोगी अशा कानमंत्राचं मार्गदर्शन केलं. या प्रकारचा उपक्रम प्रथमच हायस्कूलमध्ये आयोजित केल्याबद्दल त्यांनी अथांग यश फाउंडेशन आणि डॉक्टर गणेश मोरे यांचं अभिनंदन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बांद्रे मॅडम आणि जगदाळे सर यांचं विशेष कौतुक करण्यात आलं. दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि हरित ऊर्जा प्रचारासाठी महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळामार्फत पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान मोबाईल ऑन ई व्हेकल मोफत उपलब्ध करून दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक दिव्यांग व्यक्तींनी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा असं आवाहन जिल्हा व्यवस्थापनाने केलंय. या योजनेच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, दिव्यांग व्यक्तींचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणं आणि कुटुंबासमवेत सर्वसामान्य जीवन जगण्यास दिव्यांग व्यक्तींना सक्षम बनवणं हा मुख्य उद्देश आहे. ही योजना दिव्यांग व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आणि पर्यावरण स्नेही तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. इच्छुकांनी वेळेत अर्ज करून योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्टच्या चौपदरीकरणात बाधित झालेल्या शासकीय जागेतील एकोणीस खोकेधारकांना पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते सदुसष्ट लाख पस्तीस हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचे धनादेश वितरित करण्यात आले. हा कार्यक्रम शासकीय विश्रामगृहात पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी जीवन देसाई आदी मान्यवर उपस्थित होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग सहासष्टच्या कामाला दोन हजार चौदा पासून सुरुवात झाली असून रत्नागिरी तालुक्यातील बारा आणि संगमेश्वर तालुक्यातील बावीस गावांचा समावेश आहे. भूसंपादन प्रक्रियेत बाधित जमीनधारकांना मोबदला देण्यात आला. मात्र रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या शासकीय जागेतील खोकेधारकांना मोबदला न दिल्यामुळे त्यांच्यात नाराजी होती. पालकमंत्री उदय सामंत यांनी याबाबत तातडीनं हस्तक्षेप करून राष्ट्रीय महामार्ग विभाग, बांधकाम विभाग आणि भूमी अभिलेख विभागाची बैठक घेतली. त्यानंतर वारंवार आढावा घेऊन या खोकेधारकांना मोबदला देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. संगमेश्वर तालुक्यातील नऊ गावातील ऐंशी खोकेधारकांपैकी तेवीस जणांचा मोबदला मंजूर झालाय. उर्वरित मोबदला मंजुरी प्रक्रियेत असून लवकरच वितरित केला जाईल असंही यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. शुक्रवार रोजी एकोणीस खोकेधारकांना मोबदला वितरित करण्यात आला. राष्ट्रीय महामार्गातील बाधित नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी पालकमंत्री सामंत यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. जिल्हाधिकारी देवेंद्र सिंह आणि संबंधित विभागाने सातत्याने त्याचा पाठपुरावा केला.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या घर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्येष्ठ नागरिकांना भारतीय राज्यघटनेच्या प्रती भेट दिल्या जाणार असल्याची माहिती समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त दीपक घाटे यांनी दिली. जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालये आणि शासकीय तसेच निमशासकीय कार्यालयांमध्ये ध्वजारोहण सोहळ्यानंतर संविधान उद्देश पत्रिकेचं वाचन करण्यात येईल. त्यानंतर संविधान जागृती रॅलीचं आयोजन करण्यात येणार आहे. भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं दोन हजार चोवीस पंचवीस हे संविधान अमृत महोत्सव वर्ष म्हणून साजरं करण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीने शासन निर्णय निर्गमित करण्यात आलाय. या अंतर्गत घर घर संविधान हा विशेष उपक्रम राबवून प्रत्येक नागरिकात संविधानाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचा उद्देश ठेवण्यात आलाय. पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये अपघाताच्या मोठ्या घटना घडतायत. अशातच हिंजवडीत झालेल्या एका घटनेमध्ये दोन विद्यार्थिनींचा हकनाक बळी गेल्याची संतापजनक घटना घडली. हिंजवडीत भरधाव वेगात निघालेला रेडीमिक्स डंपर वळणावर आला आणि वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटलं. यामुळे रेडीमिक्स डंपर पलटी झाला, पण दुर्दैवानं त्याच वेळी रेडीमिक्स डंपर खाली शेजारून जात असलेली दुचाकी दबली गेली. दुचाकीवरील दोन विद्यार्थिनींचा जागीच मृत्यू झाला. क्रेनच्या सहाय्यानं रेडीमिक्स डंपर हटवण्यात आला. चालकाला हिंजवडी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून विद्यार्थिनींची ओळख पटवण्यात आली. या दोघीही पुणे शहरामध्ये शिक्षणासाठी आल्या असल्याची माहिती पोलिसांनी दिली. प्रांजली महेश यादव वय बावीस, राहणार गोदरेज प्रॉपर्टीज म्हाळुंगे टेंभुर्णी आणि अश्लेषा नरेंद्र गावडे वय बावीस, राहणार गोदरेज प्रॉपर्टीज म्हाळुंगे, मूळ शेगाव अमरावती अशी मृत्युमुखी पडलेल्या दोन विद्यार्थिनींची नावं आहेत. या दोघी एम I T कॉलेजमध्ये अभियांत्रिकेच्या शेवटच्या वर्षात शिकत होत्या. काल सायंकाळी त्या दुचाकीवरून चालल्या होत्या. वडजाई नगर कॉर्नरजवळ भरधाव आलेल्या डंपर चालकाचं वळणावर नियंत्रण सुटल्यामुळे डंपर पलटी झाला. प्रांजली आणि अश्लेषा या डंपर खाली सापडल्या. तीन क्रेनच्या मदतीनं डंपर बाजूला घेण्यात आला. पलटी झालेल्या या डंपरमध्ये तब्बल बत्तीस टन सिमेंट होतं. चालकाचं वळणावरती डंपरवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा डंपर पलटी झाला आणि बत्तीस टनच्या या बोजाखाली दबल्या गेलेल्या या दोन्ही तरुणींचा चेंदामेंदा झाला. त्यांच्या मृतदेहाचे तुकडे फावड्यानं गोळा करताना अग्निशमन दलाच्या जवानांना देखील गहिवरून येत होतं. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. तर शिकण्यासाठी घरापासून लांब असलेल्या आपल्या मुलींचा असा दुर्दैवी अंत झाल्याची घटना त्यांच्या कुटुंबाला समजताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
खेड येथील श्री पाथरजाई मंदिरामध्ये पाथरजाई महिला मंडळातर्फे सालाबाद प्रमाणे यंदा देखील हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हळदी कुंकू समारंभामध्ये खेड शहरातील बहुसंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.